2 दिवसांपूर्वी नाशिक द्वारका परिसरात असलेल्या नर्सिंग कॉलेजच्या प्राचार्य विरोधात नाशिक भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा झाल्यानंतर तसेच विद्यार्थिनीसोबत गैरप्रकार करणाऱ्या नर्सिंग कॉलेजमध्ये टायगर ग्रुपचे आंदोलन. नर्सिंग कॉलेजच्या प्राचार्यांना टायगर ग्रुपने घेरले. प्राचार्याकडून चार विद्यार्थिनींचा करण्यात आला होता विनयभंग. नाशिकच्या द्वारका येथील गणपतराव आडके इन्स्टिट्यूट कॉलेज ऑफ नर्सिंग येथे घटना. विद्यार्थिनींच्या विविध समस्यांबाबत ट्राय ग्रुपचे जिल्हाध्यक्ष प्रशांत काळे यांच्यासह ट्राय ग्रुपच्या सदस्यांनी प्राचार्यांची भेट घेत विविध मागण्यांचं निवेदन सादर करत कॉलेज प्रशासनाला इशारा दिला. याबाबत टायगर ग्रुपचे प्रशांत काळे यांनी अधिक माहिती दिली. News world Marathi 24, Nashik.
अनुचित या ठिकाणी आज आपण या ठिकाणी जे व्यवस्थापक आहेत त्यांची भेट घेतली. काय नेमके मागणं होते आज?
मुळात गणपतराव आडके नर्सिंग कॉलेजला जो प्रकार घडला आहे तो अतिशय निंदनीय प्रकार असून त्यामुळे फक्त कॉलेजचीच नव्हे तर आपल्या नाशिकची सुद्धा बदनामी झाली आहे. पोलिसांनी प्राचार्यांना अटक करून त्यांनी त्यांचं काम केलं आहे, त्याबद्दल आम्ही पोलीस बांधवांचं अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत करतो. परंतु इथल्या मुलींचं, महिलांच्या काही मागण्या होत्या, त्या मागण्यासाठी आज आम्ही इथं स्टाफची भेट घेतली व त्यांच्या अध्यक्ष आहेत मोरे मॅडम, त्यांच्याशी देखील चर्चा केली. त्यामध्ये प्रमुख मागणी अशी होती की नर्सिंग कॉलेजमध्ये प्राचार्य ही महिला नेमण्यात यावी. दुसरी मागणी, जे CCTV footage जे बंद झालेले आहे ते सर्व CCTV footage चालू करण्यात यावे. आणि महत्त्वाचं म्हणजे स्टाफ जो इथं आहे तो सर्व स्टाफ चेंज करण्यात यावा, कारण ह्या स्टाफ नुसतं याच्यामध्ये प्राचार्य दोषी नसून खालचा स्टाफसुद्धा यामध्ये दोषी आढळलेला असून त्यामुळं आम्ही तिथं प्रमुख मागणी आमची हीच एक, हा स्टाफ सर्व चेंज करण्यात यावा. आणि मोरे मॅडमांनी पण आम्हाला शब्द दिला आहे की स्टाफ देखील चेंज करू, पण टप्प्याटप्प्याने चेंज करू. त्या गोष्टीला आम्ही मान्य केलं आहे. ह्याच आमच्या मागण्या.
मुलींना काही फोन कॉल येतात रात्री बेरात्री, या संदर्भात चर्चा झालेली आहे. त्यावर?
मुलींना आता तुम्ही बघितलंय, तिथं मध्ये आम्ही विचारलंय त्याला, तो पहिले नाही म्हटला, नंतर हो म्हणतो. तुम्ही मुली कॉल रेकॉर्ड पण तुम्ही ऐकले, मुलींना 4-4 वाजता फोन करतात. 4-4 वाजता फोन करायचं कारण काय? मुली इथं 8 वाजेपर्यंत, 6पर्यंत इथं असतात. हां, 12 घंटे तुमच्या इथं असतात. तुम्हाला शिक्षणाबद्दल काय सांगायचे तुम्ही इथं सांगा ना. घरी गेल्यानंतर तुम्ही 12ला फोन करतात, 4ला फोन करतात. हे सगळं चुकीची गोष्ट आहे. ते कुठंतरी थांबलं पाहिजे. त्यामुळं हा स्टाफ चेंज होणं फार गरजेचं आहे.
विद्यार्थी.